Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
तिर्थक्षेत्र मुक्ताईनगर येथे आदिशक्ती संत मुक्ताई जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. संत ज्ञानेश्वर आदी चौघा भावंडांमध्ये अतिशय लढीवाळ असलेल्या आदिशक्ती संत मुक्ताबाई या वारकरी संप्रदायातील सर्वश्रेष्ठ संत, आपल्या परखड अभंगवाणीतून थोर कवयित्री म्हणून ओळख असणाऱ्या मुक्ताबाई यांचा अश्विन मासातील नवरात्र उत्सवात अश्विन शुद्ध प्रतिपदा घटस्थापना शुभदिनी अवतीर्ण झाल्याने मुक्ताई साहेबांचा हा जन्मोत्सव सोहळा मोठ्या थाटात आणि भक्तिमय वातावरण साजरा करण्याचा निश्चय करून श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणित श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र तापी पूर्णा परिसर सेवा केंद्रातर्फे परमपूज्य गुरुमाऊली श्री अण्णासाहेब मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली मुक्ताई चंडी सेवा अंतर्गत सामूहिक दुर्गा सप्तशती पाठाचे आयोजन करण्यात आलेले होते. या सामूहिक पारायण सोहळ्यामध्ये हजारो सेवेकरी तसेच संत मुक्ताई फळावरील वारकरी, टाळकरी, फडकरी, कीर्तनकारी मंडळी सहभागी झालेले होते. दुर्गा सप्तशती पाठानंतर आदिशक्ती मुक्ताई साहेबांच्या चरित्र गाथेतून त्यांचा जन्मोत्सवाचा अध्याय वाचून आदिशक्ती मुक्ताईच्या जयघोषात पुष्पवृष्टी क पुष्पवृष्टी करून संत मुक्ताई साहेबांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात साजरा करण्यात आला. तत्पूर्वी पहाटे भैयासाहेब रवींद्र पाटील यांच्या हस्ते आई मुक्ताईस महापूजा, अभिषेक, आरती करण्यात आली. यावेळी आमदार चंद्रकांत पाटील, संत मुक्ताई संस्थानचे अध्यक्ष भैयासाहेब रवींद्र पाटील, शरद पवार गटाचे राष्ट्रवादी पक्षाचे महिला प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट रोहिणीताई खडसे, संत मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख रवींद्र हरणे महाराज, संत मुक्ताई संस्थान विश्वस्त सम्राट पाटील, आमदार चंद्रकांत पाटील यांच्या कन्या संजना पाटील, निवृत्ती पाटील, व्यवस्थापक उद्धव महाराज जुनारे, पुरुषोत्तम वंजारी, दुर्गाताई मराठे, संतोषभाऊ मराठे यांच्यासह हजारो महिला व पुरुष सेवेकरी उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.